शालेय विद्यार्थ्यांना उपयोगी पडणारा हा लंच बॉक्स आहे. हा मिल्टन कंपनीचा मिनी कंट्री टिफिन आहे, जो प्रायमरी स्कूलच्या विद्यार्थ्यांना आवडणारा असा आहे. लहान मुलांना सहजी उघडता येईल असे क्लिप लॉक टिफिनच्या चारी बाजूला दिलेले आहेत. झाकणाच्या आत असणाऱ्या सिलिकॉन रिंगमुळे हा डबा लीकप्रूफ राहतो. या टिफिनबरोबर चमचे देखील मिळतात. भाजीची डबी देखील सहजी उघडता येईल अशीच आहे. ही डबी देखील लीकप्रूफ झाकणासहित येते. भाजीची ही डबी स्टेनलेस स्टीलची आहे. डबीला बाहेरून प्लॅस्टिकचे कव्हरिंग आहे, यामुळे भाजी काही वेळ गरम राहू शकते. टिफिनचा मुख्य बॉक्स उत्तम दर्जाच्या स्टेनलेस स्टीलपासून बनलेला आहे. बोटाला न कापणारे, न टोचणारे असे हे स्टील आहे. हा डबा प्लॅस्टिकपासून वेगळा करता येत असल्यामुळे डब्याची साफसफाई सहज आणि सोपी होऊन जाते. बाहेरील प्लॅस्टिकचा डबा हीट रेझिस्टन्सचे काम करतो, त्यामुळे मिल्टनच्या या टिफिनमध्ये अन्न काही वेळ गरम राहू शकते. मिल्टनच्या या टिफिनप्रमाणेच इतर अनेक कंपन्यांचे असे डबे आपल्या दुकानात उपलब्ध आहेत. लहान मुलांना आवडतील अशा वेगवेगळ्या कार्टून प्रिंटमध्ये हे डबे मिळतात. या प्रकारच्या डब्यांची विशेषता म्हणजे हे संपूर्णतः लीकप्रूफ आहेत. त्यामुळे अशा प्रकारचे टिफिन बॅगमध्ये उभे आडवे ठेवले किंवा वेडेवाकडे झाले तरी यातून बाहेर काही सांडत नाही. लहान मुलांना हाताळण्यास देखील हे डबे सोयीस्कर आहेत. मुलांना सहजी उघड बंद करता येईल अशी यांची झाकणे आहेत. उच्च दर्जाच्या स्टील डब्यांना फूड ग्रेड प्लॅस्टिक कोटिंग असल्यामुळे टिफिनमधील पदार्थ काही वेळ फ्रेश व गरम राहू शकतात. प्लॅस्टिक बिलकुलच नको असेल तर संपूर्ण स्टीलचे डबे देखील या प्रकारामध्ये उपलब्ध आहेत. उत्तम दर्जाच्या स्टेनलेस स्टीलपासून बनलेले हे डबे 100% फूड ग्रेड आहेत. स्टीलचे असे डबे वजनाला हलके, साफ करायला सोपे व दीर्घकाळ टिकणारे असतात. हे डबे देखील लीकप्रूफ आहेत. लहान मुलांना उपयोगी पडणाऱ्या या टिफिनच्या अनेक व्हरायटी आपल्या दुकानात आहेत. उत्तम दर्जा व वाजवी किंमत ही आमची स्पेशालिटी आहे. 300 रुपयापासून या डब्यांची किंमत सुरू होते. हे सर्व डबे ब्रँडेड कंपन्यांचे व उत्तम क्वालिटीचे आहेत, जे लहान मुलांना मनात भरणारे आहेत. याच प्रकारात मोडणाऱ्या पार्टिशन डब्यांना देखील मोठी मागणी आहे. या टिफिनचा सेपरेट व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर आहे, अधिक माहितीसाठी तो पाहू शकता. तसेच अशा विविध वस्तूंची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या निकिता तुळशीबाग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.